जनसामान्यांचे आधारवड, कुपवाडचे सुपुत्र, विधानसभा व विधान परिषदेचे माजी सदस्य, ज्येष्ठ पुरोगामी नेते प्राध्यापक शरद पाटील यांचे त्यांच्या राहत्या घरी पहाटे निधन झाले. वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते गेल्या काही महिन्यांपासून आजारी होते. अंत्यदर्शनासाठी maharashtra आणि कर्नाटकातून हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते जमा झालेत. दुपारी एक वाजता सजवलेल्या ट्रॅक्टरमधून अंत्ययात्रा काढून बुधवारी बुधगाव रस्त्यावरील स्मशानभूमीत पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या निधनामुळे सर्वसामान्य माणूस पोरका झाला असून सामाजिक राजकीय पटलावरील सर्वसामान्यांचा रंजल्या गंजल्यांचा नेतृत्व हरपलं आहे. कुपवाड परिसरातील सर्व व्यावसायिकांनी, व्यापाऱ्यांनी एक दिवसाचा दुखवटा पाळत सर्व व्यवहार बंद ठेवले. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रातील व्यक्ती, पुरोगामी चळवळीतील नेते, कार्यकर्त्यांनी पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. बुधगाव रस्त्यावरील जैन समाज स्मशानभूमीत त्यांच्यावर शासकीय इतमामात मानवंदना देऊन अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी प्रशासनाच्या वतीने प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांनी पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केलं. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, माजी खासदार राजू शेट्टी, माजी मंत्री अण्णा डांगे, माजी मंत्री सदाभाऊ खोत, माजी मंत्री प्रतीक पाटील, समित कदम, माजी आमदार नितीन शिंदे यांच्यासह परजिल्ह्यातील पक्षाचे कार्यकर्ते, शहरातील सर्वपक्षीय नगरसेवक, पदाधिकारी यांनी पार्थिवाचं दर्शन घेतलं. गेल्या दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या ऊसदराची कोंडी सोडवण्यात प्रभारी jilhadhikari तृप्ती धोडमिसे यांना यश आले. जिल्ह्यातील कारखानदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या बैठकीत ऊसाला प्रति टन तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये एक रकमी देण्याचा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय कारखानदार आणि शेतकरी संघटनेने मान्य केला, त्यामुळे ही बैठक यशस्वी ठरली आहे. गेल्या दोन महिन्यांपासून ऊस दरासंदर्भात sangli जिल्ह्यात आंदोलन सुरू आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने कोल्हापूर पॅटर्न राबवून ऊस दर द्यावा अशी मागणी केली होती. मात्र कारखानदारांनी याकडे दुर्लक्ष केल्याने वाद वाढत गेला. बुधवारी प्रभारी jilhadhikari तृप्ती धोडमिसे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीला क्रांती साखर कारखान्याचे आमदार अरुण लाड, राजाराम बापू कारखान्याचे उपाध्यक्ष विजय पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, संदीप राजोबा यांच्यासह साखर कारखान्यांचे व्यवस्थापकीय संचालक प्रतिनिधी उपस्थित होते. अडीच तास बैठक चालली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सोळा डिसेंबरला झालेल्या बैठकीत साडेबारा टक्के साखर उतारा असलेल्या कारखान्यांनी पहिली उचल तीन हजार दोनशे पन्नास रुपये, दहा टक्केच्या पुढील कारखान्यांनी तीस हजार दो तीन हजार दोनशे रुपये, तर दुष्काळी आणि आजारी कारखान्यांनी तीन हजार शंभर रुपये पहिली उचल द्यावी असा प्रस्ताव दिला होता. सरसकट कारखान्यांनी पहिली उचल तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये एक रकमी देण्याचं मान्य केलं. sangli शहरात आज कोरोनाचे पुन्हा तीन रुग्ण आढळून आले, त्यामुळे चिंता वाढली आहे. महापालिका क्षेत्रातील रुग्णसंख्या ही सात वर पोहोचली आहे. दरम्यान या रुग्णांच्या संपर्कात आलेल्या संशयितांच्या आरटीपीसीआर चाचण्या आरोग्य विभागाकडून करण्यात आल्या आहेत. महापालिका क्षेत्रात कोरोनाने पुन्हा डोकं वर काढले. विश्रामबागमधील दाम्पत्याला कोरोनाची लागण झाली होती. त्यानंतर miraj त दोन रुग्ण आढळून आले. त्यामुळे महापालिका क्षेत्रातील रुग्णांची संख्या चार वर गेल्याने भीती निर्माण झाली होती. या रुग्णांच्या संपर्कातील असलेल्या संशयितांसह ताप, सर्दी, खोकल्याने बाधित असलेल्या चौऱ्याऐंशी लोकांच्या चाचण्या करण्यात आल्या होत्या. यामध्ये पंचवीस लोकांच्या अँटीजन टेस्ट निगेटिव्ह आल्या होत्या. मात्र उर्वरित एकोणसाठ रुग्णांचे रिपोर्ट प्राप्त झाले. त्यामध्ये sangli शहरातील तिघांना कोरोनाची लागण झाली असल्याचा अहवाल प्राप्त झालाय. या रुग्णांची प्रकृती गंभीर नाही, तरी देखील त्यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आले. दरम्यान या रुग्णांच्या संपर्कातील सर्व संशयितांची तपासणी करण्यात येते. सध्या महापालिका क्षेत्रातील रुग्णसंख्या सातवर पोहोचली आहे. नागरिकांनी खबरदारीचा उपाय म्हणून गर्दीच्या ठिकाणी मास्कचा वापर करून सोशल डिस्टन्सिंग पाळावे, सॅनिटायझरचा वापर करावा असं आवाहन वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील यांनी केलं. पत्रकारांना स्वस्तातील घरे मिळावीत यासाठी गृहकर्जावरील व्याजावर सवलत देण्याची योजना आणण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करणार असून पत्रकारांना आर्थिक स्थैर्य, सामाजिक सुरक्षा देण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. पुण्यावर आपले विशेष प्रेम आणि लक्ष आहे, मात्र पुण्यातून लोकसभा लढवण्याचा विचार नसल्याचा खुलासाही फडणवीस यांनी केलाय. maharashtra राज्य मराठी पत्रकार संघ व भगवती ग्रुपच्या वतीने उभारण्यात येणाऱ्या खाजगी तत्वावरील महाराष्ट्रातील पहिला मीडिया टॉवरचं भूमिपूजन डिजिटल स्वरूपात देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. दरम्यान maharashtra राज्य पत्रकार संघ मुंबई आणि maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाच्या डिजिटल मीडियाच्या प्रदेशाध्यक्षपदी सिद्धार्थ भोकरे यांची निवड झाली. याबद्दल उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भोकरे यांचा सत्कार केलाय. याचबरोबर पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनीही नुकताच सत्कार केला. यावेळी प्रदेश संघटक संजयजी भोकरे, प्रदेशाध्यक्ष किरण जोशी, विविध वृत्तपत्रांचे संपादक आणि पत्रकार उपस्थित होते. आगामी काळात डिजिटल मीडियामार्फत राज्यातील पत्रकारांसाठी विविध योजना राबवून जनतेला सर्व स्तरातील batamya अतिजलद गतीने देण्याचा मानस असल्याचं मत सिद्धार्थ भोकरे यांनी व्यक्त केलंय. दुष्काळी भागाला वरदान ठरणारी टेंभू सिंचन योजनेचं आवर्तन अखेर आज सकाळी सुरू झाले. त्यामुळे कडेगाव तालुक्यासह दुष्काळी खानापूर, आटपाडी आदी तालुक्यातील टेंभूच्या आवर्तनाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केले जाते. तर योजनेचे आवर्तन सुरू झाल्याने पंचावन्न हजार हेक्टर लाभ क्षेत्रातील शेती पिकांना लाभ मिळणार आहे. दरम्यान या योजनेचं पाणी आज सकाळी कडेगाव तालुक्यातील शिवाजीनगर व हिंगणगाव बुद्रुक तलावात पोहोचले. दरम्यान कृष्णा नदीचे पाणी अडवून टप्पा क्रमांक एक अ मध्ये सोडलं आहे. टप्पा क्रमांक एक अ मधून हे पाणी एकसष्ट मीटर इतक्या खड्या उंचीवर असलेला टप्पा क एक ब मध्ये सोडण्यात आले. यासाठी टप्पा क्रमांक एक अ मध्ये एकोणीसशे पन्नास अश्वशक्तीचे एकूण तेहतीस पंप बसवण्यात आलेत. यापैकी चार पंप सध्या सुरू करण्यात आलेत. टप्पा क्रमांक एक व मधून हे पाणी पंच्याऐंशी मीटर उचलले जाऊन सहा महाकाय पाईपलाईनद्वारे योजनेचं पाणी खंबाळे बोगद्याच्या सुरुवातीस वितरण हौदामध्ये टाकले गेले.
खंबाळे बोगद्याच्या मुखाशी टाकलेलं पाणी खंबाळे बोगदा पास करून जोड कालव्याद्वारे कडेगाव तालुक्यामध्ये प्रवेश करत येथील मुख्य कालव्याद्वारे शिवाजीनगर तलावात असलेला टप्पा क्रमांक दोन मध्ये पोहोचले गेले. याचबरोबर हिंगणगाव बुद्रुक तलावात पाणी सोडण्यात आले. या ठिकाणी चार ते पाच दिवस हे पाणी सुरू राहणार आहे. त्यानंतर मुख्य कालव्यातून हे पाणी पुढे थेट माहुली येथील टप्पा क्रमांक तीनच्या तलावात जाते. पुढे हे पाणी माहुली पंपगृहापासून पुढे प्रवास करत हे पाणी खानापूर, आटपाडी आणि सांगोला तालुक्यात दिलं जाणार आहे. विटा नगर परिषदेच्या कर व्यवस्थापकास मृत कर्मचाऱ्याच्या शासकीय देय रकमेचा चेक काढण्यासाठी पंचवीस हजारांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. सांगलीच्या लाचलुचपत विभागाने विटा हायस्कूल विटा येथे सदरची कारवाई केली. मिळकत व्यवस्थापक पुंडलिक हिरामन चव्हाण असं अटक केलेल्या लाचखोर अधिकाऱ्याचं नाव आहे. तक्रारदार यांचे वडील हे विटा नगर परिषदमध्ये कार्यरत होते. दोन महिन्यांपूर्वी त्यांचा मृत्यू झाला असून त्यांच्या सेवे कालावधीमधील मिळणाऱ्या शासकीय देय रकमेचा चेक काढण्यासाठी लाचखोर पुंडलिक चव्हाण यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचवीस हजारांच्या लाचेची मागणी केली होती. याबाबतची तक्रार सांगलीच्या लाचलुचपत विभागाकडे बुधवारी करण्यात आली होती. तक्रारीनुसार विभागाने बुधवार दिनांक वीस, गुरुवार दिनांक एकवीस आणि मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी पडताळणी केली असता पुंडलिक चव्हाण यांनी पंचवीस हजारांची लाच मागितल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर आज बुधवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी लाचलुचपत विभागाने विटा हायस्कूल विटा येथे सापळा लावला असता पुंडलिक चव्हाण यांना पंचवीस हजारांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. चव्हाण यांच्या विरोधात विटा पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. miraj शहरातील हॉटेलच्या नावाखाली सुरू असलेल्या कुंटणखान्यावर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने छापा टाकलाय. हॉटेल रिलॅक्स पॉईंटवर कारवाई करत कुंटणखाना चालवणाऱ्या महिलेसह तिघांना अटक केली आहे. यावेळी जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडलेल्या पीडित महिलेची सुटका करण्यात आली. पोलिसांनी कुंटणखाना चालवणारी दलाल महिला मुनेरा बाबासाहेब नदाफ, महिला व्यवस्थापक भारती रामा भगत आणि हॉटेल मालक आफान हुसेन शेख यांच्यावर महात्मा गांधी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडणाऱ्या महिलांच्या सुटकेसाठी पोलिसांनी स्वतंत्र मोहीम हाती घेतली आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी याबाबतचे आदेश दिले होते. सांगलीच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियांका बाबर यांना मिरजेतील हॉटेल रिलॅक्स पॉईंट येथे एका महिलेकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणसह अन्य पोलीस कर्मचाऱ्यांच्या पथकाने हॉटेलमध्ये बोगस गिऱ्हाईक पाठवून खात्री केली. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि सहाय्यक निरीक्षक प्रियांका बाबर यांनी एक पथक तयार करून हॉटेलवर छापा टाकला. यावेळी एक पीडित महिलेची सुटका केली. तिला वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडणाऱ्या तिघांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय.
महापालिका क्षेत्रातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी लोकहित मंचच्या वतीने आयुक्तांकडे केली आहे. आयुक्तांनी देखील हे गांभीर्याने घेतले असून तातडीने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची ग्वाही दिली आहे. लोकहित मंचचे मनोज भिसे यांनी आयुक्तांना याबाबतचे निवेदन दिले. मनोज भिसे म्हणाले, महानगरपालिका क्षेत्रात सध्या मोकाट कुत्र्यांची संख्या वाढताना दिसत आहे. या मोकाट कुत्र्यांमुळे अनेक अपघात झाल्याच्या घटनांसह लहान मुलांवर जीवघेणे हल्ले केल्याच्या अनेक घटना आजपर्यंत घडल्या आहेत. चिकन मटणाच्या दुकानातून रस्त्याकडेला अथवा शहराबाहेर टाकला जाणारा जैविक कचरा खाण्यासाठीही कुत्र्यांच्या झुंडी रस्त्यावर येत असल्याचं चित्र पाहायला मिळते. त्यामुळे कुत्र्यांच्या बंदोबस्ताबरोबर या चिकन मटण दुकानदारांकडून टाकल्या जाणाऱ्या जैविक कचऱ्यावरही प्रतिबंध घालावा. त्याचबरोबर महापालिकेच्या यंत्रणेमार्फत कुत्र्यांची नसबंदी करण्यात यावी यासाठी वेगळा अद्ययावत विभाग निर्माण करण्यात आलाय. मात्र समाधानकारक काम होताना दिसत नाही. शिवाय डॉग व्हॅनही त्या त्या वॉर्डात दिवस ठरवून फिरवण्यात यावी तरच ही मोकाट कुत्र्यांची संख्या कमी होईल अशी मागणी केली असल्याचे मनोज भिसे यांनी सांगितले. यावेळी शिवाजीराव पाटील, विनायक कपाले आदी जण उपस्थित होते.